तुम्ही मारुती रायाने केलेले अनेक चमत्कारी गोष्टी रामायणमध्ये ऐकल्या असाल, परंतु guhagar मधील असगोली गावातील मारुतीने केलेला हा चमत्कार तुम्हाला नक्कीच माहीत नसेल. चला guhagar बघूया सिरीजच्या भाग एकवीस मध्ये आज आपण बघणार आहोत asgoli मधील श्री मारुती मंदिर. तुम्हाला समोर दिसत असलेल्या या सुंदर मारुती मंदिराच्या स्थापनेची गोष्ट या मंदिरा इतकी सुंदर आहे. तर सन एकोणीसशे त्रेपन्न साली येथील खारवी समाजातील श्री गोविंद नारायण तुनसुनकर हे नेहमीप्रमाणे मच्छीमारी करता समुद्रात गेले होते. ठराविक अंतर पार केल्यानंतर त्यांनी त्यांचे मच्छीमारीचे जाळे समुद्रात टाकले. त्यानंतर काही वेळाने त्यांनी त्यांचे जाळे बाहेर काढले व त्यात त्यांना मारुतीची मूर्ती जाळ्यात आलेली दिसली. परंतु ही मूर्ती कोणीतरी विसर्जन केलेली असेल असे समजून त्यांनी ती मूर्ती परत समुद्रात विसर्जन केली. परंतु काही दिवसांनी ते नेहमीप्रमाणे मच्छीमारी करत असताना बरोबर त्यांच्या जाळ्यात तीच मारुतीची मूर्ती परत अडकली. परंतु यावेळी त्यांना कळाले की श्री मारुती आपल्याला प्रसन्न झाले आहे आणि मग पुढे त्याच मूर्तीचे asgoli समुद्र किनाऱ्यावर स्थापना करण्यात आली. पुढे एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये इथे मारुतीचं मंदिर येथील खारवी समाजाकडून बांधण्यात आला व दोन हजार सतरा मध्ये परत येथे मंदिराचा जीर्णोद्धार सुरू झाले व दोन हजार एकोणीस मध्ये हा समोर दिसत असलेला मंदिर बांधून पूर्ण झाला. या मंदिरात प्रवेश केलात की तुम्हाला खूप सुंदर असा सभामंडप दिसतो व तिथे आरामात दोनशे भाविक मावतील एवढी जागा आहे. या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर अगदी मनमोहून टाकणारा आहेच, परंतु यातील मारुतीची मूर्ती देखील तेवढीच मनमोहक व विशेष आहे. त्याचे कारण असे की या मूर्तीला दास मूर्ती असे म्हणतात. ही मूर्ती पूर्ण कोकणात याच मंदिरात बघायला भेटते. या मूर्तीचे विशेष म्हणजे इतर दास मूर्त्या ह्या बसलेल्या स्वरूपात असतात व त्यांच्यासोबत मारुतीची गदा असते, परंतु ही मूर्ती उभी असून तिच्यासोबत मारुतीचा गदा आपल्याला बघायला भेटत नाही. येथे हनुमान जयंती ही येथील खारवी समाज व इतर ग्रामस्थ खूप थाटामाटात साजरा करतात. या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरील हा समुद्र इतका छान फील देतो की व्हिडिओ बनवल्याच्या एक तासानंतर देखील आम्ही इथे थांबून होतो. तर मग तुम्हाला या मारुती मंदिराची गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा व आम्हाला फॉलो करायला विसरू नका.